झाली. पार्टीमध्ये जॉईन व्हायचा उद्देश एवढंच होतं का मला लढायचं होतं, आमदारकी लढायची होती. गेल्या दोन वर्षापासून मी अप्पांच्या पार्टीच्या लोकांबरोबर, कार्यकर्त्यांसोबत, त्यांच्या मित्रांसोबत वगैरे मी खूप काही त्यांचे प्रोग्राम्स अटेंड केले होते. मी थोडक्यात तुम्हाला माझा अनुभव सांगते बी व्ही एचा. Is it okay? Okay. तर मी चोवीस तारखेला असंच फॉर्म भरायचा विचार केला का मी एक ख्रिश्चन आहे आणि मला एक फॉर्म भरायचा आहे, मला लढायचं आहे. U C F, United Christian Front, United Christian फ्रंटमध्ये हे बोल सगळे बसले होते. एक मीटिंग झाली आमची, बरीचशी मीटिंग झाली आणि त्याच्यात सगळ्यांचं डिस्कशन होत होतं का ख्रिश्चन लोकांना एकही पार्टीने तिकीट दिली नाही आहे का महाराष्ट्रामध्ये मोठ्या पार्टींमध्ये जे पवार साहेब बोलतात महिला महिला, त्याच्यात पण पन्नास टक्के महिला बोलतात, त्याच्यात पण दहा टक्के सुद्धा महिला दिसत नाही. मायनॉरिटीज मायनॉरिटीज बोलतात, मायनॉरिटीज कुठेच, आपले ख्रिश्चन तर कुठेच दिसत नाही. मी ख्रिश्चन्स यासाठी सांगते, मी रोमन कॅथलिक आहे, पण आम्ही आमच्या स्वतःला डिवाइड करून घेतलेलं आहे. रोमन कॅथलिक, प्रोटेस्टंट, हे ते आम्ही आपण स्वतः डिवाइड केलेलं आहे, म्हणून एक ख्रिश्चन्स एकत्र येत नाही आहेत. मी स्वतःला ख्रिश्चन म्हणते, तुम्ही स्वतःला ख्रिश्चन म्हणायला सुरुवात करा, हे मी सांगते तुम्हाला या मंचावरनं. जेव्हा मी विचार केला का मी एक ख्रिश्चन आहे पण मी लढू शकते, माझ्यामध्ये ते परमेश्वराने दिलेली ती शक्ती आहे, तो आवाज आहे, ते अभ्यास आहे, मी विधानसभेत बोलू शकते, तर मी आमदारकी का लढू शकत नाही, हा माझा प्रश्न होता. आणि मी लढण्यासाठी माझा शील्ड, बायबल म्हणतो I give you my shield, so me shield घातला आणि तयार झाली. म्हटलं मी लढणार. माझ्या हजबंडला मी विचारलं लढू का, त्यांनी सांगितलं अरे बिंदास, मी आहे ना तुझ्यासोबत, कोण येईल नंतर बघू. आणि डिसाईड झालं. मी आप्पांना त्या दिवशी भेटली, फोन केला त्यांना, म्हटलं सर मला लढायचं आहे, मी इंडिपेंडेंट लढणार आहे, पण जर तुम्ही मला तुमच्या पक्षातून तिकीट दिली तर नक्कीच मला एक बळ मिळेल. मला जर दहा हजार मतं मिळायची असतील तर ॲटलिस्ट वीस हजार पंचवीस हजार तुमच्या नावाने मीरा भाईंदरमधून मिळेल. आणि मतं जास्त मिळाल्याने थोडं स्ट्रेंथ पण जास्त येतो ना. हरणार हे माहीत होतं, पण एक ख्रिश्चन लढणार हे खूप गरजेचं होतं. हितेंद्र ठाकूर साहेबांनी काहीच विचारलं नाही. म्हटलं ओके, मी माझ्या सहकाऱ्यांना सहकाऱ्यांशी बोलेन. आणि एका महिलेला, जे दुसरे पक्ष पन्नास टक्के आरक्षण पन्नास टक्के आरक्षण बोंबळतात, त्यांनी खरं करून दाखवलं. एका महिलेला, एका ख्रिश्चन महिलेला आमदारकीची तिकीट देण्यासाठी ते तयार झाले आणि आम्ही कामाला लागलो. पण आमचेच लोक कुठे ना कुठे अरे काँग्रेसची मतं तुटतील. मी विचारते, माझा एक प्रश्न आहे, तुमच्या वसईला मी पाहिलं गेल्या चार पाच दिवसा अगोदर, हा माझा प्रश्न आहे, काँग्रेस आणि जे बी जे पीचे कॅन्डिडेट तिघं एका मंचावर, हितेंद्र साहेबांबरोबर सगळे एका मंचावर येणार होते आणि तिकडे फक्त मला आपले अप्पा दिसले. दोन हजार एकोणीसचं पण आपण पाहिलं का अप्पाच दिसले. जनसंपर्क करायचा होता ना, जनतेचे प्रश्न होते, त्याचे उत्तर द्यायचे होते, पण दोन्हीही कॅन्डिडेट गायब होते.
आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस त्या स्टेजवरून ते उत-, अ, लोकांशी संपर्क साधत होते. मी हे विचारते, प्रश्न आहे माझा विजय पाटील सरांना, ओ सर, तुम्ही विधानसभेत पण ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांना बसवणार आहेत का? तुम्ही जनतेच्या बरोबर प्रश्न उत्तर करण्यासाठी, लोकांचे प्रश्न तुम्ही जबाब देण्यासाठी तुम्ही नाही, अ, मंचावर येऊ शकत, तर तुम्ही कोणाला तिकडे विधानसभेत पाठवणार आहात? तुम्ही का लढतायत जेव्हा तुमची हिंमतच नाहीये? हो का? बरोबर विचारते मी, बरोबर आहे का? तुमची हिंमत जनतेच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची नाही तर तुम्ही मग तुम्ही विधानसभेत काय करणार? आमच्या अप्पांनी पूर्ण जे काही आता मी स्टार्टपासून एंडपर्यंत त्यांचं ऐकलं, त्यांनी केलेली कामं काय, अ, कुठे थांबलेली आहेत, कुठे करायची आहेत, कुठे प्रपोज्ड आहेत, कुठे, अ, सगळं काही त्यांनी सँक्शन्ड वर्क्स सगळे त्यांनी त्या मंचावरून सांगितलं. आणि ते पण सांगितलं का जास्त आहेत, मी कमी टायमात, मला कमी टाईम दिलेला आहे. सो वसईचं प्रोग्रेस मी गेल्या मा-, मी माझा जन्म मीरा भाईंदरचा, पण मी वसईचं प्रोग्रेस पाहत आहे. माझे मामी मावशी वगैरे सगळे इकडचेच आहेत वसईचे, आणि मी जे प्रोग्रेस पाहत आहे ते मीरा भाईंदरपेक्षा एकदम फुल स्पीडमध्ये वसई प्रोग्रेसमध्ये आहे. आज सगळे काही इकडे दिसत आहे. आणि, अ, जे रस्ता पण, अ, सी रूट तो पण झाला, रो रो झाला, आता काय फोर व्हीलर्सचे रस्ते होणार आहेत. So we are going to link to the Mumbai very soon. माझा तुमच्या सगळ्यांना हाच हात जोडून विनंती आहे का मी काहीतरी डिसाईड करून आमदारकी लढाईचा प्रयत्न केला, पण माझ्या स-, अ, समाजाच्या लोकांसाठी, तुम्ही व्हिडिओ माझा पाहिला असेल, त्या समाजाच्या लोकांनी जेव्हा सांगितलं तू मतं तोडशील आणि कुठेतरी मतं फुटतील आणि बी जे पीचा माणूस निवडून येईल, जे आमच्या लोकांसाठी खूप मुश्किल होणार आहे, ख्रिश्चन लोकांसाठी मुश्किल होणार, पण इकडे काहीतरी सीन वेगळा आहे. जो तुमचा उमेदवार आहे काँग्रेसचा, इकडचा वसईचा, तो कुठेतरी पहिला कुठेतरी होता, पहिला कुठेतरी होता, आणि पन्नास खोके एकदम ओके हे चालूच असतं. तर काय भरोसा का तुम्ही काँग्रेसला मतदान दिलं आणि तो माणूस काँग्रेसमध्येच राहणार आहे, याचा भरोसा आहे का तुम्हाला? मग परत पन्नास खोके एकदम ओके होणार आहे का? मग आता यावेळी पन्नास खोके नाही, कदाचित शंभर खोके एकदम ओके, बरोबर आहे ना? तर ही चुकी वसईकरांनो करू नका, तुमची मतं वेस्ट घालू नका, कारण कुठेतरी माणूस तो फक्त कुठे, मी ऐकलं चार पाच स्टोऱ्याज ऐकल्या त्यांच्या, खूप, अ, असं वाटायला लागलं अरे परत परत यावर्षी नाही झाले तर परत पाच वर्षानंतर at the age of eighty सुद्धा ते लढणार. बट मला असं प्रश्न आहे तुम, आ, आपल्या लोकांना का जर आपण त्यांना मतं देतो आणि ते जिंकून येत नाही, तर आम्ही कोणाला जिंकून देतोय? ख्रिश्चन्स मेन करून आमच्या ख्रिश्चन्स लोकांना मी विचारते, जो आमच्या स- वसई विकास करत आहेत, वसईचा विकास करत आहेत, त्यांना मतदान देऊन भरपूर मताने निवडून द्या, भरभरून मतं द्या. हेच वसईच्या सर्व ख्रिश्चन्सला सांगा. आणि ख्रिश्चन कम्युनिटी इथं मी बघते गेल्या दहा वर्षापासून मीरा भाईंदरला बी जे पीचा कॅन्डिडेट दोन वेळा, एक नरेंद्र मेहताजी आणि एक गीता जैनजी, ते आल्यानंतर गेल्या पाच वर्षापासून हिंदू मुस्लिम होत आहेत. ते तुमच्याकडे झालेलं नाही आहे आणि प्लीज हे होऊ सुद्धा देऊ नका, हे तुमच्या हातात आहे.
जोपर्यंत अप्पा आहे तोपर्यंत नाही होणार.
तेच व्हायला पाहिजे का अप्पांना परत आणायला पाहिजे, म्हणजे ते कधीच होणार नाही. जे हिंदू मुस्लिम होणार त्याच्यामध्ये अभी तो बटेंगे तो कटेंगे हे सगळे नारे तिकडे मीरा भाईंदरमध्ये चालू आहेत. का चालू आहेत? कारण कोणीतरी बीजेपीला निवडून दिलं आणि तिकडे हिंदू जैन समाज त्यांना सपोर्ट करत आहे. आमचे ख्रिश्चन्स काय करतायत? एका माणसाला सगळ्यांनी सपोर्ट करायला हवा. आणि मी या मंचावरून सर्वांशी ही विनंती करते का आमच्या बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र साहेब ठाकरे ठाकूर यांना बहुमताने विजयी करा. Thank you.